पानगाव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना धीरज देशमुख यांच्याकडून अभिवादन. राज्याच्या वेगवेगळ्या भागातील हजारो अनुयायांची उपस्थिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लातूर ग्रामीणमधील पानगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्धांच्या पवित्र अस्थींचं लातूर ग्रामीणचे माजी आमदार, जिल्हा परिषद बँकेचे चेअरमन धीरज देशमुख यांनी दर्शन घेऊन अभिवादन केले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त पानगाव इथं आयोजित करण्यात आलेल्या अस्थि अभिवादन कार्यक्रमास उपस्थित राहून राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या नागरिकांशी धीरज देशमुख यांनी संवाद साधला. यावेळी चंद्रचूड चव्हाण, सर्जेराव मोरे, प्रमोद जाधव, व्ही. के. आचार्य, सुरेश लहाणे, विश्वासराव देशमुख, रमेश सूर्यवंशी, उषा कांबळे, प्रभाकर केंद्रे, अनंत लांडगे, मोहन माने, शिवाजी आचार्य, भैया आचार्य, हरी रामरुळे, जयदीप आचार्य, आर. के. आचार्य आदींसह आंबेडकरी विचारांचे अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री धीरज देशमुख म्हणाले की, लातूरचे माजी पालकमंत्री तथा आमदार श्री अमित विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून पानगाव येथील चैत्य स्मारक विकसित झाले. आम्हीही या पवित्र अस्थिस्थळाच्या विकासासाठी प्रयत्न केले. येणाऱ्या काळात सर्वांना सोबत घेऊन विकासासाठी कार्यरत राहू. पानगाव परिसरातील या अस्थिस्थळाचं राज्यस्तरीय तीर्थस्थळ व्हावं असा येथील जनतेचा मानस होता. त्याला अनुसरून तिथं चैत्य स्मारक उभारण्यात आले. या स्मारकासाठी अमित देशमुख यांचे मोलाचे सहकार्य लाभले. येथील अस्थिस्थळाच्या विकासासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून वारंवार बैठका घेऊन पाठपुरावा केला. डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांना व येथील नागरिकांना अपेक्षित विकास करण्यासाठी आम्ही यापुढेही प्रयत्न करू, असं माजी आमदार चेअरमन धीरज देशमुख यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.